खूप कमी साहित्यामध्ये आप्पे कसे बनवायचे आज आपण ते पाहणार आहोत. तर यासाठी मी घेतलेले आहे दोन वाटी तांदूळ. एक जी वाटी छोटी दिसतीये एका वाटीला पण थोडीशी कमी अशी चणा डाळ घेतलेली आहे आणि तेवढीच वाटी आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. तर यामध्ये फक्त दोन प्रकारच्या डाळी टाकलेल्या आहेत, आणखीन एक्स्ट्रा काहीच घेतलेलं नाही आहे. तर आता या सगळ्या डाळीला व्यवस्थित असं धुवून त्याला आपल्याला पाण्यात भिजवत ठेवायचं आहे, पाच ते सहा तास तरी भिजवत ठेवायचे. आता हे मी आप्पे बनवलेत ना, हे त्याच्यापासूनच बनवलेले आहेत. तर पहा किती छान झालेले आहेत, असं वाटत सुद्धा नाही की एवढं कमी असं साहित्य वापरून आप्पे बनवलेले आहेत. आता जवळपास सात तास तरी झाले असतील मी ही डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते. तर याला काय करायचं आहे, आता परत आपल्याला दोन चार वेळेस आणखीन छान स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि हो, मी विसरलेच तुम्हाला सांगायचं की सुरुवातीला हे सगळं आपण भिजवणार आहोत त्यावेळेला थोडेसे मेथीदाणे त्यामध्ये टाकून भिजवत ठेवा. आता हे आपल्याला चार ते पाच वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुण्याचं कारण म्हणजे मिक्सरला बारीक केल्यानंतर आपण याला जवळपास बारा ते तेरा तास व्यवस्थित भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर तेवढा वेळ ठेवल्यानंतर जर नाही धुतलं तर त्याला वास येतो, म्हणून त्याला इतक्या वेळ धुवायचं. तर आता मिक्सरला बारीक करते वेळेस त्यामध्ये थोडेसे पोहेसुद्धा धुवून ॲड करा, जेणेकरून पीठ असं छान फुगायला मदत होईल. आता मी सगळंच बारीक करून घेतलेलं आहे, जवळपास सगळंच माझं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवा की खूप घट्ट पण नाही करायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे, मिडियम अशी ठेवा. मी तुम्हाला दाखवते हे पहा अशा प्रकारे. मी जास्त घट्ट केलेलंच नाही आहे, पातळच आहे हे. तर आता असंच आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे, जवळजवळ बारा ते तेरा तास तरी ठेवायचंच आहे. आता हे दुसऱ्या दिवशी बारा तेरा तास ठेवल्यानंतर हे पहा किती छान पीठ असं फुगून वर आलेलं आहे. आता या पिठाचे आप्पे एवढे छान होणार आहेत ना, खूप छान होतात. तर त्यासाठी मी छोटासा कांदा एक घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि त्याला कट करून घेते. त्यानंतर मी इथे मिरच्यासुद्धा ठेवलेल्या आहेत, तर त्याला व्यवस्थित धुवून ठेवल्यात, तर त्यासुद्धा कट करून घेणार आहेत. आणि आपण मिरची कशी कट करणार आहोत, खूप बारीक मिरची कट करायची, जाड मिरची कट करायची नाही. तर ती कशी करायची ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर एक मिरची जी आहे ना छोटी आहे, आता ह्याच्यात दोन चिरा, दोन अशा उभ्या चिरा त्या मिरचीला करायच्यात आणि त्यानंतर आपल्याला त्याला कट करायचे. तर दोन उभा चिरा केल्यानंतर
बारीक अशी कट व्हायला मदत होईल.
जर आपण अशीच मिरची अख्खी कट केली तर ती दाताखाली येते आणि त्याची टेस्ट तेवढी छान होत नाही. हे पहा इथे साईडला दाखवते ना, तर अशी मोठी मिरची नाही घ्यायची, तर आपल्याला अशी बारीकवाली मिरची मी चिरली ना तर अशा प्रकारेच मिरची चिरून टाका. तर आता सगळ्यात आधी आपण पीठ घेणार आहोत की आपल्याला जेवढे आप्पे बनवायचे आहेत, जेवढ्या याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायचा आहे तर तेवढं पीठ साईडला काढून घ्या. सुरुवातीलाच मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, तर आता मीठ टाकणार नाहीये. टमॅटो मीठ टाकलेलं नाहीये, मला टमॅटो नाही आवडत, यांना पण नाही आवडत, तर ते नाही टाकलं, आम्ही टाकत नाही. तुम्हाला टाक आवडत असल्यास तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर त्यामध्ये मी जिरे पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकली आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर हे कांदा, कोथिंबीर आणि मिरची व्यवस्थित अशी मिक्स करून घ्या. तोपर्यंत इकडं पॅन कमी गॅसवरती ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, जो की गरम झालेलाच आहे. आता यावरती ना थोडंसं तेल टाकून घेते.
तेल टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये आप्प्यांचं जे पीठ आहे ते एकदम मध्ये आहे ना, तर सुरुवातीला मध्येच टाकून घ्या, कारण मध्ये जो खूप जास्त गरम होतं. आणि मध्ये टाकल्यानंतर
या पॅनसोबत एक लाकडी स्टिक येते, त्या स्टिकचा वापर करून आपण याला पलटणार आहोत.
जिथे सगळ्यात आधी टाकलेलं आहे तर ते सगळ्यात आधी पलटून घेणार आहोत,
कारण सुरुवातीला आपण मध्ये टाकलेला आहे तर ती साईड व्यवस्थित अशी लाल होते, तर आपल्या तिथूनच पलटायला सुरुवात करायची आहे. आता अशाच प्रकारे आलटून पलटून आपल्याला व्यवस्थित असं शेकून घ्यायचे. तर आता खूप कमी साहित्य वापरून तयार झालेला हा नाश्ता जेवढा झटपट होतो तेवढाच खूप खायला टेस्टी पण लागतो. नक्कीच करून पहा. आता हे सगळे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पहा, सगळीकडून असे छान भाजून घेतले. आमच्या इथे हा नाश्ता सगळ्यांनाच आवडतो. आता यासोबत खायला शेंगदाण्याची चटणी नाही तर मग खोबऱ्याची चटणी मस्त तेल टाकून बनवा आणि त्याच्यासोबत खायला द्या. मी पहिला व्लॉग बनवला होता, त्याला खूप छान प्रतिसाद आला. तर आता इथून पुढे पण मी व्लॉगिंग कंटिन्यू करणार आहे आणि शहरापासून ते गावाकडे येण्याचा जो प्रवास आहे तो तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे. लवकरच दुसरा व्लॉग पण येणार. चॅनलवर नवीन आला आहात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट्स करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.